पर
ये व्हिडिओ बणा रे
व्हिडिओ बणा.
हा नो
तुमचं नारळ माय ना
माय ना
तुम्ही ओळखा जाईल ना. जसे स्टॉप मार तरी हे पूजा
स्टॉप मार.
काय छोरी गेरे तो कोण?
तुझ्या हरी तरी हिडू काढू पण तू.
हानू ती छोरी कोण
साखरे लायक साखरे नाक जरसे प्रसाद नाक रे महादेव.
काय साखरे?
महादेव प्रसाद नाकत नाही.
होत महादेव प्रसाद नाक.
मेरे प्रसाद तो भी ना ना.
माई खाड्याम लागत रे.
नाही साखरे नाक नारळ नाक. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या मेक इन इंडिया मशीनचा दौरा उमरखेड तालुक्यामध्ये कुणसो तांडूर आपण अमानपूर तांड्याचे आमचे गोरभाई मित्रमंडळ आहेत.
अमानपूर
त्यांना आपल्या एक दोन महिन्यापासून वेटिंगला होतं की एक बोर दोन दोन तीन बोराचं पॉईंट होतं. तर आज आपण इथे एक बोर काढलेला आहे. या बोरला दोन अडीच इंची पाणी एक अडीचशे आणि साडेतीनशेला लागेल अशी एक आपण अंदाज काढलेला आहे. तर आज इथं पूजा करून आज महाशिवरात्रीची पूजेच्या दिवशी एकदम एक्झॅक्ट महादेवाच्या समोरच पॉईंट निघलेला आहे. समाधानकारक पॉईंट आहे. आता ह्याला आम्ही पूजा वगैरे करून आता आज महाशिवरात्रीच्या दिवशीची याला नोटीस ठेवणार आहे आणि काही दिवसातच इथं जेव्हा ड्रिल होईल, बोर होईल, तर आज महाशिवरात्रीच्या दिवशीचा जो सापडलेला देवाच्या समोरचा पॉईंट त्याला किती पाणी कसं लागतं हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण अमानपूरचे आमचे मित्र आहेत अवी आडे, हे बरेच दिवसापासून आपल्याला कॉल करत होते. तर त्याच्या शेतात आपण हे पॉईंट काढलेला आहे. तर याचा रिझल्ट आपण पाहण्याची कोशिश करू की काय येईल कसं येईल तो. अभी नारळ पूजा महिनाक दा भेट मिळणार नारळ हुबो नाक हुबो. हां बस बस हळद कुंकू ना पूर्ण का
गुंडाळा
बोर बोर आपले लोट
लोट पूर्ण
सेव करणार भाई चार वेळी खेळ
वो भाटा ऊपर ती भाटा घाल भाटा घाल
नारळ
पिलन करणार.
हळद कुंकू जमा कर.
व्हिडिओ बना भाई. पूजा सामान गिमान लाय का रे? इले अभी ला नारळ गिरळ ला दे.
नाही, तू आंघोळ कर म्हणले.
साधारण ना ये इंचीर धोक देख बा कतरा लागी.
ही जारोच कमसे कम आपण अढाई तीन कणकण जारोच, कारण ही बी दांड प्रेशर बढिया छ, उभी छ.
असो काय?
हा आणि येते आडो उभो दियर छ, तर तरी बी आपण अढाई तीन कणकण हिशोब पकड रे यार.
आडो उभो समजा. अढाई तीन बापू म्हणतो दीच म्हणतो
हा हा.
दी लाख तरी टाटा लगावची.
प्रेशर बढिया छ. आपण उतरा गॅस पकडावर पाणी बाकी होती जास्त बी वेळ सकत वर विषयची.
तो अढाई आपण कन्फर्म पकडा समजा.
हा, अढाई पॉईंट पण पकडलं कारण लाईन दोही मोठी छे, बारीक छे इथं.
हां बर.
हां
हो बोलू काढोच भाऊ.
हो बोला ना.
हीच पॉईंट अशोकराव, हीच पॉईंट.
करा मग प्रेशर जादाच पाणी जरा.
प्रेशर जास्त के हमें पाच इंची लागू बाप तो दस हजार फोन पे करूच मग.
अरे पाच इंच आहे आवडा अरे दी अडाईच बसे गोरा.
नमस्कार मित्रांनो, इथं एक आपल्या मेक इंडिया मशीन पॉईंट काढलेला आहे. आमची काकाश्री आहेत, तर याचे माळ डोंगरावर जसं जमीनपासून पाचशे फूट वरी डोंगरावर आपण एक शेताचा सर्वे चालू आहे. तर या डोंगरावर इथे एक आपण दोन वाहिन्याचा पॉईंट काढलेला आहे. तर याच्या गावापासूनच पाचशे फूट वरी डोंगरावर यांचं दहा एकर शेत आहे. त्या शेताला एक इरिगेशन
एक नंबर से हरे मार छे ने.
हा अरे.
खूप चांगला आहे.